देगलूर नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला घवघवीत यश राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे एकोण पंधरा उमेदवारासह अध्यक्षपदाच्या सौभाग्यवती विजयमाला बालाजी टेकाळे यांचा विजय देगलूर नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा झेंडा फडकला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला मिळालेल्या या यशाबद्दल शहरात जल्लोष नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि काँग्रेस पक्षात मोठी लढत झाली असून काँग्रेस पक्षाचा दणदणीत पराभव करत राष्ट्रवादी अजितदादा गटाचे एकूण पंधरा उमेदवारांसह अध्यक्षपदाचे दावेदार असलेल्या सौभाग्यवती विजयमाला बालाजी ठेकाणे यांचा विजय झाला आहे देलू नगर परिषदेच्या या अति तटीच्या निवडणूक लढतीत भाजपा शिवसेना शिंदे गट काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट असे एकूण चार पक्ष निवडणूक रिंगणात उतरले होते मात्र खरी लढत काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात रंगली असून आज निकाल हाती आला तेव्हा मात्र काँग्रेस पक्षाचा दणंदनीय पराभव करत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला घवघवीत यश मिळाले आहे काँग्रेस पक्षाचे एकूण बारा उमेदवार विजयी झाले आहेत नगर या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा झेंडा पडकला आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे मुख्य पॅनल प्रमुख लक्ष्मीकांत पदमवार सावकार आणि अध्यक्ष पदाच्या सौभाग्यवती विजय बाला लालाजी टेकाळे यांचे प्रतिनिधी बालाजी टेकाळे यांनी देगलूर शहरातील मतदारांनी विश्वास ठेवून शहराच्या विकास कामासंबंधी देगलूर नगर परिषदेच्या या अटीतटीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संधी दिल्याबद्दल मतदारांचे जाहीर आभार व्यक्त केलेला आहे <laughs> प्रथम देहलूर शहरातील मतदारांचं जाहीर आभार व्यक्त करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास दाखवून अध्यक्षपदाच्या उमेदवारासहित पंधरा नगरसेवक निवडून देऊन आम्हाला एखादी सत्ता दिलेली आहे देगलूर शहराच्या विकासाबद्दल आम्ही जे काही वचनामा दिला होता तो पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आमदार अजितदा पवार साहेब प्रदेशाचे अध्यक्ष सुनीलजी साहेब नायड जिल्ह्याचे लोकनेते मान्य प्रतापराबाडे चिखलीकर साहेब आमचे मार्गदर्शक माजी खासदार भासुराबाडे साहेब स्थानिक पातळीवर व्यंकटराबाडे गोजेगावकर हो अविनाशजी घाटे या सर्वांच्या सहकार्यानं हा विजय साकार झालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एक महिन्यापासून सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय तळमळीनं अतिशय मेहनतीने काम केलं जसा आम्हाला मोठा विजय पाहिजे होता तसा जरी विजय मिळाला नाही तरी विजय म्हणजे विजयच असतो येणाऱ्या पाच वर्षामध्ये देगलू शहराचा चेहरामुरा बदलचं काम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करू हे वेळेस मी आपल्या सर्व जनतेला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो सर किती सत्तावीसपैकी पंधरा जागे निवडून आले आहेत काही जागे आमचा आठ पराभव झाला तर काही ठिकाणी जास्त मतांना पराभव झाला त्या सर्व गोष्टीवर आम्ही विचारविमून करू ज्या ठिकाणी पराभव झाला तो कशामुळे झाला काय चुकलं ते पाहू निवडून आल्या ठिकाणी किती मता निवडून आलो या सर्व गोष्टीचा अभ्यास करू आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष अतिशय भक्कम करण्यासाठी संघटनाचं काम चांगल्या पद्धतीने करू लागून एकूणच सर तुमच्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका झाल्या असं चर्चा देखील आहे आणि विकासाचं मॉडेल म्हणून लक्ष्मण या ठिकाणी संदर्भात बोलल्या जाते म्हणूनच या ठिकाणी देहलूर शहराची जनता विकासाची जाण असलेली जनता आहे मागच्या निवडून माझा अल्पमतांना पर पराभव झाला पर पर होता तेव्हाही देगलूच्या जनतेनं म्हटलं होतं की आमचा शहर विकासाबाबतीत मागे गेलं पण जे देवदूच्या जनतेची खंत होती ती खंत यावेळेस राहणार नाही आणि चांगल्या प्रकारचा विकास करून देगडू शहराला आपण महाराष्ट्रामध्ये एक चांगलं शहर करून दाखवू आमची दोनच्या अधिक मतांना अपेक्षा होती कोण कुठं चुकलं काय नाही पाहत आम्ही काही ठिकाणी आमचा अनपेक्षित असं पराभव झाला आहे काही ठिकाणी त्याची आम्ही कारमिवसा करू त्यानंतर येत्या आठवड्यामध्ये सर्व बूथवाईज मतदानाची आकडेवारी घेऊ हो, त्यावर अभ्यास करू आणि आम्ही कुठं कुठं चुकलोत त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करू तुमच्यावर फार कडाडून टीका केली होती त्याबद्दल आता तुम्हाला काय वाटते त्यांना उत्तर जनतेने दिलेलं आहे त्यामुळे मला उत्तर द्यायची गरज नाही काय सांगा सर तुमचा विजय झालेला आहे काय सांगा पहिली प्रतिक्रिया काय सर्व माग जनतेचा पहिले मी आव्हान मानतो त्यासोबत राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते त्यात प्रामुख्याने महिला कार्यकर्ते व सर्व युवा कार्यकर्ते आमचे सिनियर कार्यकर्ते जे युवापाठ त्या सर्वांचा आभार मानतात आम्ही लोकांनी ते आता कळवलेलं आहे विशेष म्हणजे आता आपल्याला पेटणीचा विकास कसं करावे ह्यावरच मध्यम करून विकासाबाबतीत मी आता उचित दिशा ठरू नका सर्वप्रथम दे नगरिक सर्व समाज बांधव सर्व नागरिकांना आभार मानतो की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा जे प्रसिद्ध केला होता विकासकामाचा त्या दृष्टिकोनातून <coughs> विकास जे देहरूप शहराचा करायचा आहे त्याबद्दलच आम्ही फोकस करून जनतेमध्ये गेलो आणि जनतेने आम्हाला एक हाती सत्ता दिली नगराध्यक्षासह पंधरा नगरसेवक आमचे विजय झाले येणाऱ्या दे काळामध्ये दे देगरुपचा विकास कसा करता येईल आमच्या सगळ्या नगराध्यक्ष व आमच्या टीमचं सर्वप्रथम अभिनंदन करतो तो आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजिदाला पवारसाहेब यांच्याशी जे काही विकासमध्ये हो आम्हाला खेचून आणायचं त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करू आणि विकासाभिमुख विकासाभिमुख पूर्ण जनतेशी आम्ही सेवा करू एवढे आपल्यासंगी मी माझं मत व्यक्त करतो तालुका तालुका अध्यक्ष म्हणून